महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुका जाहीर होताच राजकारण वेगळ्याच वळणावर गेलंय. कालपर्यंत जे पक्ष एकत्र होते ते आज समोरासमोर उभे आहेत, तर जे कालपर्यंत एकमेकांवर टीका करत होते ते आज हातमिळवणी करताना दिसत आहेत. प्रश्न असा आहे की ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे का, की 2029च्या राज्य आणि देशाच्या राजकारणाची नांदी? राज्यात खरंच तीन युती तयार होत आहेत का, आणि या नव्या गणिताचा सर्वात मोठा फटका नेमका कुणाला बसणार आहे, हेच आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांनी सध्या सगळ्या राजकीय पक्षांची धावपळ उडवून दिली आहे. कारण या निवडणुका फक्त नगरसेवक निवडण्यापुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीत, तर त्या थेट सत्तेच्या भविष्यातील समीकरणांवर परिणाम करणाऱ्या ठरत आहेत. सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी दोन्ही आघाड्यांमध्ये आतून अस्वस्थता दिसत आहे. याच अस्वस्थतेतून राज्यात एका तिसऱ्या स्थानिक युतीचा जन्म होत असल्याचं चित्र स्पष्टपणे समोर येत आहे. सध्याची पहिली आणि अधिकृत युती म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची जोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपने स्पष्टपणे भूमिका घेतली आहे की शिवसेना हा भाजपचा नैसर्गिक मित्रपक्ष आहे. त्यामुळेच मुंबईसह सर्व 29 महानगरपालिकांपैकी भाजप शिंदे शिवसेना ही जोडी एकत्र लढताना दिसते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये एकत्र असलेले तिन्ही पक्ष म्हणजे भाजप, शिंदे शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी मात्र महापालिकांच्या टप्प्यावर येताच वेगवेगळ्या दिशेने जाताना दिसत आहेत. इथूनच पहिला मोठा राजकीय ट्विस्ट सुरू होतो. महायुतीचा भाग असतानाही अजित पवार यांना या निवडणुकांमध्ये बाजूला सारलं गेल्याचं चित्र आहे. फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदावर असले, मंत्रिमंडळात त्यांच्या पक्षाचे मंत्री असले तरीही भाजपने महापालिका निवडणुकांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाणं टाळलं. हा निर्णय केवळ राजकीय नव्हे तर भविष्यातील सत्ता संतुलन लक्षात घेऊन घेतलेला असल्याचं मानलं जातं. विशेषतः मुंबई महानगरपालिका म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका ही निवडणूक भाजपसाठी प्रतिष्ठेची असल्याने तिथे कोणताही गोंधळ नको अशी भूमिका घेतली गेली. या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी दुसरी मोठी राजकीय चाल खेळली. महायुतीपासून दूर ढकलले गेल्यानंतर त्यांनी थेट आपल्या काका शरद पवार यांच्याशी जवळीक वाढवली. मुंबईत स्वबळावर लढण्याचा निर्णय तर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र येण्याची रणनीती हे सगळं पवार कुटुंबाच्या नव्या राजकीय प्रयोगाचं उदाहरण आहे. पुणे महानगरपालिका या निवडणुकीत जागा वाटप, प्रभारी मंत्रिपद आणि स्थानिक नेतृत्व या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरत आहेत. अजित पवार पुण्याचे प्रभारी मंत्री असल्याने एकट्याने लढल्यास विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं, हे त्यांनाही माहिती आहे. शरद पवारांचा पक्ष पूर्वी महाविकास आघाडीचा घटक होता, पण महानगरपालिका निवडणुकांमध्ये त्यांनी लवचिक भूमिका घेतल्याचं दिसतं.
पुण्यात अजित पवारांसोबत जाणं आणि मुंबईबाबत अद्याप पत्ते न उघडणं ही रणनीती केवळ स्थानिक नव्हे तर दीर्घकालीन राजकारणाशी जोडलेली आहे. आज जर पुण्यात पवार कुटुंबाची युती यशस्वी ठरली तर उद्या इतर महानगरपालिकांमध्येही हे मॉडेल वापरलं जाऊ शकतं आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठे बदल होऊ शकतात. या सगळ्या घडामोडींमध्ये काँग्रेसची भूमिका सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. मुंबईत ठाकरे बंधूंच्या युतीतून बाहेर पडलेली काँग्रेस पुण्यात मात्र केवळ गणित मांडताना दिसते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासोबत पुणे महानगरपालिकेत हातमिळवणी करण्याचा निर्णय काँग्रेसने घेतला आहे. ही युती केवळ निवडणुकीपुरती नसून मराठी मतांचं ध्रुवीकरण आणि भाजप शिंदे युतीला रोखण्याचा प्रयत्न म्हणून पाहिली जाते. किंबहुना पुण्यात काँग्रेस, शिवसेना, UBT आणि मनसे एकत्र आल्यास राजकीय समीकरण पूर्णपणे बदलू शकतं. एकीकडे पवार कुटुंबाची युती, दुसरीकडे ठाकरे बंधू आणि काँग्रेस आणि तिसरीकडे भाजप शिंदे युती, अशा प्रकारे महाराष्ट्रात तीन वेगळ्या राजकीय आघाड्या तयार होत असल्याचं स्पष्ट चित्र आहे. हा प्रयोग यशस्वी ठरतो की फसतो यावर पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीची दिशा ठरू शकते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकांमधून स्थानिक मुद्दे मागे पडून सत्तेचं राजकारण पुढे येताना दिसतंय. आरोप प्रत्यारोप, विश्वासघाताचे आरोप, जुन्या जखमा आणि नव्या समीकरणांची गणितं हे सगळं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा अस्थिरतेची चिन्ह दाखवत आहे. महानगरपालिकांच्या निवडणुका संपल्यानंतर या तिन्ही युतींपैकी कोणती युती मजबूत उभी राहते आणि कोणाची राजकीय पकड सैल होते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर प्रश्न अजूनही तसाच आहे, ही तिसरी युती महाराष्ट्राला स्थैर्य देणार की आणखीन गोंधळ निर्माण करणार? महानगरपालिकांच्या या लढाईतून कोण पुढील सत्तेचा दावेदार ठरणार आणि कोण बाजूला पडणार याची उत्तरं येत्या काही महिन्यात मिळतीलच. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.